नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच लाइफस्टाईल जेव्लरीचे उद्घाटन अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले.
Photo photo ma'am ma'am इकडे प्लीज. हां, ओके मॅम, इकडे बघा प्लीज. ओके, वेट सर, एक फोटो घेऊया. हां हां वेट, ठीक. सर, एक फोटो घेऊयात या सगळे या close please. Excuse me, excuse me. हां हां
वाव, सुंदर आहे. छोटी.
हां, वेट. ओके. सगळे समोर बघा प्लीज, सगळे समोर बघा, समोर बघा, समोर बघा.
कोमल कुठे गेला?
Okay, wait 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 wait.
Komal Singh, तू दिसतच नाही. इथे ये ना, इथे बस, खाली बस, बस बस बस.
हां, ठीक आहे, रेडी, वेट.
Very good.
Okay.
Thank you. शुभेच्छा, अभिनंदन.
आम्ही लवकर उठलो, आम्ही लवकर उठलो पाच वाजता. सर क्लोज आहे. ओके ओके ठीक. सगळे समोर बघा please. Wait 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 wait, excuse me. Wait.
Thank you.
ठीक, thank you thank you.
दिशेंना पळालेले आहेत आणि या दहा दिशांपैकी एक दिशा म्हणजे आपलं हे शहर आणि आज इथे आपण जमलो आहोत या लाईफस्टाईलच्या उद्घाटनासाठी. त्यामुळे ते म्हणतात ना, मिशन मोठं आहे, मोठी मोठं सैन्य जमा झालेलं आहे आणि सगळ्या सैन्याला आपण महाराष्ट्रभर, देशभर पसरवलेलं आहे. कारण गेल्या वर्षभरात, वर्ष दीड वर्षामध्ये पी एम जी ज्वेलर्स हे इतकं मोठं प्रस्थ झालं आहे, इतका मोठा ब्रँड झाला आहे की महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर प्रत्येक ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. अनेक स्टोर्स, अनेक फ्रँचायझीज, अनेक वेगवेगळे सब ब्रँड सुरू झालेले आहेत. त्यामुळे P M G is big now and to be a part of this big family मला मनापासून अभिमान आणि कौतुक वाटतंय. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे, कारण आपल्या सगळ्यांच्या साथीने हा ब्रँड आज इतका मोठा झालाय. आणि आज आपण ज्यासाठी जमलेलो आहोत लाईफस्टाईल बद्दल, लाईफस्टाईल बद्दल मी काय बोलू, मला असं वाटतं प्रत्येक महिलेसाठी दागिना हा प्रिय असतो आणि जर दागिना खिशाला परवडणारा असेल, लाईट वेट असेल, फॅशनेबल असेल, एव्हरी डे रोजच्या आपल्या वापरण्यात आपण वापरू शकू, घालू शकू असं असेल, भरपूर व्हरायटी आपण जमा करू शकू असं असेल, तर मग why not? यापेक्षा जास्त अजून कुठल्याही महिलेला, स्त्रीला काय हवं? आणि मला असं वाटतं नवरात्र उत्सव आपण स्त्रियांचा उत्सव म्हणून साजरा करतो आणि यावेळेला आपण भरपूर स्वतःची काळजी घेतो, देवीसाठी भरपूर उपवास करतो, गरबा खेळतो, घटस्थापना करतो, छान छान नवीन दागिनेही घेतो. त्यामुळे अशा वेळेला लाईफस्टाईल सारखं एक सुंदर दालन, दालनातला एक वेगळा प्रकार आपल्या समोर येणं खूप गरजेचं आणि खूप कमालीची गोष्ट मला वाटते. मी ज्वेलरी जी परिधान केलेली आहे ती लाईफस्टाईलची ज्वेलरी आहे. इतकी फेदरवेट आहे, इतकं सगळं मी ऍक्च्युली परिधान केलं, पण मला वाटतही नाही की मी ज्वेलरी घातली. It is so light आणि yet it is real, real diamond, real gold आणि खिशाला परवडणारे. म्हणजे आता महिलांबरोबर जे पुरुष आलेले आहेत त्यांना सगळ्यांना काळजी वाटणार नाही फारशी. करा मनसोक्त शॉपिंग, भरपूर खरेदी करा आणि आनंद लुटा. या लाईफस्टाईल च्या ऑप्शन्सचा भरपूर व्हरायटी आहे आणि I am looking forward आतमध्ये जाऊन काय वेगवेगळी व्हरायटी मला बघायला मिळणार आहे पर्सनली, त्याच्यासाठी मी उत्सुक आहे. Thank you so much Chhatrapati संभाजीनगरच्या सर्व रसिक प्रेक्षकांना, तुम्ही आज इथे जमलात. जे आता इथे नाहीये, जे लाईव्ह बघतायत वेगवेगळ्या माध्यमांमधनं, त्या सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि लाईफस्टाईलचं छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जोरदार स्वागत करूया टाळ्या वाजवून. बोला अंबे माता की, वा, धन्यवाद.
Thank you so much, ma'am. Lifestyle is limitless.
Try नको करायला, मी पकडते.
येत नाही ना.
हाय, नमस्कार. संभाजीनगर शहरामध्ये P N G jewellers light style हा नवीन ब्रँड घेऊन आले आहेत आणि नवरात्र उत्सवाच्या या पावन उत्सवामध्ये अ, या आजच्या शुभ मुहूर्तावरती लाईट स्टाईल हा ब्रँड तुम्हा सगळ्यांसाठी इथे उपलब्ध आहे. लाईट स्टाईल म्हणजे काय, तर light weight, fashionable, every day diamond आणि गोल्ड ज्वेलरी, जे तुम्ही रोज वापरू शकता. फॅशनेबल आहे, भरपूर व्हरायटी आहे आणि अर्थात रिअल गोल्ड आणि डायमंड आहे आणि ऑफकोर्स खूप इकॉनॉमिकल आहे. तर मी हा जो सुंदर एक सेट घातलेला आहे, बँगल्स, रिंग्स सगळंच लाईट स्टाईलमधलं आहे. हे सेट्स आणि एक भरपूर सुंदर असं कलेक्शन आहे लाईफस्टाईलचं, जे आता पी एन जी ज्वेलर्सच्या ऑलमोस्ट सगळ्या स्टोर्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे अ, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व ग्राहकांना, रसिक प्रेक्षकांना, महिलांना आणि त्यांच्याबरोबरीने सगळ्या पुरुषांना आमंत्रण आहे. नक्की या, लाईट स्टाईलची ज्वेलरी पहा आणि नक्कीच खरेदी करा. नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक शहरामध्ये एक नवीन store P N G jewellers घेऊन येत आहे. गेल्या दोन वर्षात ब्रँड मोठा झालाय आणि जगभर पोहोचले आणि त्यापासनं, अ, आज अनेक कॅप केलेल्या हा पी एन जीचा.
आज लाईफस्टाईल पी एन जी ज्वेलर्सचं आज उद्घाटन झालं, काय सांगाल त्याबद्दल?
अ, सगळ्यांना नमस्कार. पहिल्यांदा मी अदिती पाटील, मी लाईफस्टाईल हा ब्रँड मॅनेज करते. लाईफस्टाईल हा brand P N G jewellers आपल्यासाठी घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला लाईट वेट ज्वेलरी बघायला भेटेल गोल्ड आणि डायमंडमध्ये. सो तुम्ही बघताच आहेत की आता गोल्डची भाव किती वाढले. सो त्यामध्ये पी एन जी ज्वेलर्स स्वतः तुमच्यासाठी घेऊन आले इतक्या वर्षाचा ट्रस्ट आणि लिगसी आणि विश्वास जपून एक नवीन ब्रँड जो तुम्हाला जालना रोड, छत्रपती संभाजीनगरच्या स्टोअर्समध्ये.
लाईफस्टाईलचं वेगळं पण काय आहे याच्यामध्ये? पी एन जी तर ऑलरेडी आहे तुमचं, पण याच्यात काय वेगळं पण आहे?
पी एन जीमध्ये आपण बघतो की heavy diamonds, heavy gold jewelleries असतात, जे आपण थर्टी फाय प्लस, फोर्टी प्लसच्या लोकांना टार्गेट करू शकतो. लाईफस्टाईलमध्ये तुम्हाला अगदी लाईट वेट, म्हणजे जे हाय ऑन फॅशन आहेत पण लाईट ऑन पॅकेट्स पॉकेट्स आहेत, अशी ज्वेलरी तुम्हाला बघायला भेटेल, जी एक मॉडर्न वुमन स्वतः कॅरी करू शकते. So we are targeting micro organism micro
यंग जनरेशनसाठी काही आहे?
यंग जनरेशनसाठी आहे. अशी मुलगी जिला छान रेडी होऊन बाहेर जायला आवडतं, जिला गेट टुगेदर्सला रेडी व्हायला आवडतं, सो ती फक्त एखाद्या फेस्टिवलसाठीच वाट नाही बघत आहे रेडी होण्यासाठी की कोणाचं तरी लग्न आहे आणि मी ज्वेलरी आहे किंवा दिवाळी आली आहे, मी ज्वेलरी आहे. पण कोणत्या मैत्रिणीच्या लग्नासाठी मेहंदीचं फंक्शन आहे आणि she wanted to wear something, तर या यंग लोक मुलींसाठी आपण लाईफस्टाईलची ज्वेलरी घेऊन येतो.
आज कुणाच्या हस्ते
डिझाईन किती प्रकारचे आहे याच्यामध्ये?
डिझाईन्समध्ये तुम्हाला गोल्ड आणि डायमंड ज्वेलरी भेटेल in eighteen and fourteen carats range.
आज कुणाच्या हस्ते याचं उद्घाटन झालं?
आज अ, सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णीच्या हाताने आपण छत्रपती संभाजीनगर येथे उद्घाटन केलेलं आहे. सो तुम्हाला जालना रोड येथे अ, ही सगळी ज्वेलरी एक ब्रँड ॲज अ ब्रँड म्हणून पी एन जी ज्वेलर्सने प्रेझेंट केलेलं आहे.
या निमित्ताने तुम्ही छत्रपती संभाजीनगर वासियांना काय आवाहन कराल?
मी हेच सांगेल की अ, नवनवीन जेवढे तुम्ही गोष्टी बघता, पी एन जी तुमच्यासाठी घेऊन येते. तर यावर्षी आपण नऊ दिवसामध्ये अ, नऊ स्टोअर लॉन्च, दहा दिवसात दहा स्टोअर लॉन्च हा सगळा उपक्रम राबवलेला आहे पी एन जीच्या अंतर्गत. तर जेवढ्या वर्षापासून तुम्ही पी एन जीवर ट्रस्ट ठेवला, तोच आम्ही कॅरी करत लाईफस्टाईल सेट लाईफस्टाईलसारखी नवीन मॉडर्न ज्वेलरी मॉडर्न मुलींसाठी घेऊन आलो आहोत.
दसरा दिवाळी निमित्त काही ऑफर वगैरे असं?
आत्ता आपली लाईफस्टाईलमध्ये up to fifty percent off jewellery आहे on all lifestyle jewellery. So त्यामध्ये तुम्हाला गोल्ड आणि डायमंड भेटेल up to fifty percent off on making charges.
धन्यवाद.